मित्रांनो, आजचा माझा प्रश्न आहे की ठाणे जिल्ह्यात कुठे गरम पाण्याचे झरे आहेत? याचं कारण, हा प्रश्न विचारण्यामागचं कारण, आज मी ठाणे जिल्ह्यात अभिनय कट्ट्यावर आलेले आहे आणि माझ्यासोबत काही मैत्रिणी आहेत, त्यांना हा प्रश्न मी विचारते. मी आत्ता प्रश्न विचारला, तू ऐकलाच असशील. ठाणे जिल्ह्यात कुठे गरम पाण्याचे झरे आहेत माहिती आहे
नाही.
तुला? माहिती आहे ठाण्यात कुठे गरम पाण्याचे झरे आहेत?
नाही.
नाही? तुम्ही ठाण्यात राहता?
हो.
कधीच गेला नाही आहात तिकडे फिरायला?
नाही.
बरं, या प्रश्नाचं उत्तर यांना येत नाहीये. पुढचा प्रश्न मी विचारते. पहिलं marathi नाटक कुठलं आहे माहिती आहे का तुला? तू नाटकात काम करतेस?
हां, मी आता जस्ट म्हणजे फ्रेशरच आहे.
फर्स्ट टाइम जस्ट जॉईन केलंय.
हां, जस्ट जॉईन आहे.
अच्छा, अभिनय कट्ट्याला.
हां.
तरी पण माहीत असायला हरकत नाही ना, किंवा पहिले marathi नाटककार सुद्धा सांगू शकता, माहिती आहेत का तुला? आवड आहे अभिनयाची वगैरे या बाबतीत?
हो, आहे.
मग या क्षेत्रातलं अजून काय काय माहिती तुला? पहिलं नाटक किंवा पहिला सिनेमा माहिती आहे का marathi?
म्हणजे मी एवढं आता अभ्यास नाही केला आहे, तर मी जस्ट जॉईन झाली आहे, फ्रेशर आहे. मी पुढे आता अभ्यास करेल त्याचा.
अच्छा, आणि तू घाबरून नको जाऊ, तू म्हणशील आत्ता जॉईन झाले आणि येऊन ही मला असेच काहीतरी प्रश्न विचारतेय. तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगून टाकते. पहिलं marathi नाटक होतं सीता स्वयंवर आणि पहिले नाटककार होते विष्णुदास भावे.